NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
आजचा भाग अतिशय विशेष होणार आहे, कारण फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा जो चर्चेचा विषय ठरलेला आहे, ज्या एका व्यक्तीने या राजकारणामध्ये अक्षरशः खळबळ माजवलेली आहे, ते नाव म्हणजे अक्षय दादा पवार, ज्यांच्याशी आज आपण मनमोकळ्या चर्चा गप्पा मारणार आहोत. सर्वप्रथम मी अक्षय दादा पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वेळ देऊन या मनातलं जनात कार्यक्रमामध्ये गप्पा मारण्यासाठी आलेला आहात.
नमस्कार
खरं तर आपली ओळख एक कडवा शिवसैनिक म्हणून आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदच नाहीये तर पुरंदर हवेली विधानसभा अगदी निरेपासून ते सत्यपुरमपर्यंत असेल, आंबेगावपासून ते शेवळवाडीपर्यंत असेल, प्रत्येक तळागाळामध्ये या ठिकाणी पक्षाचं काम करणारा, अहोरात्र झटणारा, पक्षासाठी सदैव कटिबद्ध असणारा अशी आपली एक ओळख आहे. खरं तर शिवसेनेचा झेंडा नेहमीच आपण अतिशय त्या ठिकाणी ठामपणाने घेऊन आपण सदैव या मातीमध्ये उभा राहिला. तसंच आपल्या गाडीवर जगजाहीरपणाने विजय बापू शिवतारे कट्टर समर्थक असं लावून फिरणारा व्यक्ती म्हणून एक आपली ओळख आहे. परंतु जेव्हा निवडणुकीचं बिगुल वाजलं तेव्हा शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती कोण कोण निवडणूक लढवणार हे जेव्हा लोकांच्या समोर प्रश्न निर्माण होऊ लागले, त्यात सगळ्यात पहिलं जर अग्रगण्य नाव कुठलं होतं तर ते अक्षयदादा पवार. कारण जेव्हा शिवसेनेचं इथं कोणीच नव्हतं तेव्हा आपण ती झेंडा तो शिवसेनेचा पक्षाचा त्या ठिकाणी आपण अतिशय नाव मजबूत टिकवलेलं आहे. परंतु जेव्हा अक्षयदादा पवार निवडणूक लढवतायत पण ते अपक्ष लढवतायत हे जेव्हा लोकांना कळालं तेव्हा अनेक जणांना फार मोठा धक्का बसला आणि म्हणूनच आम्हाला देखील उत्सुकता लागली की नेमकं अक्षयदादा पवार सारखा एक कडवा कट्टर शिवसैनिक आज अपक्ष निवडणूक लढवतोय, काय नेमकं याच्या पाठीमागचं राजकारण आहे?
साहेब, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मी पहिल्यापासून स्वतःला एक कार्यकर्ता मानलं. मी कधीच मला नेता हे मला कधी हे झालंच नाही. कार्यकर्ते एकनाथ शिंदेचा आदेश होते की ही उमेदवारी देताना आपल्या कार्यकर्त्यांना न्याय द्या.
बरोबर.
मग मी जर कार्यकर्ता आहे तर माझ्या पक्षश्रेष्ठींनी किंवा माझ्या पक्षाने पहिल्यांदा माझा विचार करायला हवा होता, हे माझं पहिल्यापासून म्हणणं होतं.
हम्म.
मी ज्या वेळेस ह्या प्रभाग क्रमांक अकरामधून निवडणूक लढवायचं ठरवलं त्यावेळेस मी दोन गोष्टी क्लिअर केल्या होत्या.
हम्म.
माझ्या समवेत एक माझ्यापेक्षा वरचढ एक व्यक्ती होती. मी त्या व्यक्तीला विचारलं होतं, तुम्ही निवड निवडणूक लढवणार आहात का?
बर.
त्यांनी मला स्पष्टपणे मुलाची शपथ घेऊन सांगितलं, मी माझ्या मुलाची शपथ घेतो, मला निवडणूक लढवायची नाही आहे.
हम्म. बर.
मग विषय आला प्रभाग रचनेच्या आरक्षणावरती.
हम्म. हम्म.
आरक्षण झालं ओबीसी, महिला राखीव आणि सर्वसाधारण खुला गट.
बरोबर.
त्यावेळेसही मी त्या व्यक्तीला फोन लावला, कारण ती व्यक्ती मला सिनियर होती.
हम्म. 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 हम्म.
मग ती व्यक्ती म्हणली की मला ही निवडणूक लढवायचीच नाहीये.
हम्म.
मग मी मनाशी ठाम धरलं की त्या व्यक्तीनंतर माझा नंबर लागतो, मग मी तयारी केलीच पाहिजे ना.
बरं.
मग मी दोन महिने अगोदर, म्हणजे तुम्ही जसं आता म्हणताय की इथून निरापर्यंत आणि निरापासून सत्यमपुरमपर्यंत माझी शिवसैनिक म्हणून ओळख आहे, सर तेवढीच माझी ओळख ही निवडणूक लढवणारी ही सुद्धा आहे माझ्या.
हम्म. बरोबर. चर्चा झाली होती की निवडणुकीमध्ये असणार.
हो, मी ही चर्चा पुणे महानगरपालिका दोन हजार सतरामध्ये विलीन झाली त्यावेळेस माझं वय अवघं होतं एकवीस वर्ष.
हम्म.
एकविसाव्या वर्षी मी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला अर्ज दाखल केला होता अपक्ष.
बरोबर.
त्यावेळेस मी कार्यकर्ता होतो लहान, त्यावेळेस माझा विचार कोणी करणं मला हे नव्हतं. पण आत्ताची कंडिशन अशी होती की त्या उमेदवारी फक्त माझा माझा आणि माझाच अधिकार होता.
हम्म. हम्म.
ज्या वेळेस माझ्या सहकाऱ्यांनी, म्हणजे माझ्या बरंच अजूनही थोडेफार सहकारी होते, त्यांना ही निवडणूक लढवायची होती, पण मी इथं क्लेम करतो हे त्यांना दिसल्यानंतर त्यांनी प्रभाग बदलले.
अच्छा.
म्हणजे अकरामधून काही बारामध्ये गेले, काही तेरामध्ये गेले, काही दहामध्ये गेले.
हम्म.
बाबा आम्हाला तू इथं क्लेम करतो, तुझ्यावर अन्याय होणं म्हणजे हे आम्हालाही नाही आवडत, तू तिथं आहेच आणि माझी उमेदवारी आहे म्हणून मी शिवसेना पक्षाकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला ए बी फॉर्म न जोडता.
बरोबर. हम्म. अच्छा.
आणि मला थोडंसं कानकून लागली, मी अपक्ष अर्ज दाखल केला.
हम्म.
पक्षश्रेष्ठींनी मला बोलावून घेतलं आणि म्हणे तू अपक्ष अर्ज दाखल का केला?
हम्म.
आता साहजिकच आहे, पर आमदार ज्यावेळेस निवडणूक लढतात त्यावेळेस तेही अपक्ष अर्ज दाखल, डमी अर्ज दाखल करतातच.
हम्म. हम्म.
म्हणून मीही अपक्ष अर्ज दाखल केला आणि तेवढ्या एका कारणावरनं मला डावललं गेलं आणि मला नाईलाजास्तव अपक्ष फॉर्म माझा ठेवावा लागला.
हम्म.
दुसरी गोष्ट सांगायची अशी की माझी त्यांना सांगणं हे होतं, तुम्हाला मला उमेदवारी नाही ना द्यायची तर माझ्यापेक्षा सिनियरला द्या.
हम्म. हम्म.
समजा प्रभाग क्रमांक पाच मध्ये आपला एखादा सिनियर आहे आणि त्याला तिथं लढायची गोची लढता येत नाहीये, तर त्याला तुम्ही अकरा मध्ये लढवा.
सिनियर म्हणजे पक्षातला सिनियर, ज्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे.
पक्षातला सिनियर, पक्षाचं काम केले माझ्या अगोदरपासून, असा माणूस मला हवा, मी थांबतो.
बरोबर. हम्म. हम्म.
तर तसंही कोणी नव्हतं, कारण त्या सिनियर लोकांबरोबर माझे संबंध चांगले होते.
हम्म.
तर ते म्हणे तो प्रभाग तुझा आहे, तिथे आम्ही तुला इंटरफेअर नाही करू शकत, तू शंभर टक्के तयारी कर, आम्ही तुझ्या बाजूने आहोत. त्यामुळे मी शंभर टक्के त्या हिशोबाने तयारी केली होती. पण पक्षश्रेष्ठींच्या मनात काय आलं, कोणी काय सांगितलं हे मला नाही, आणि नाईलाजास्तव मला अपक्ष उमेदवारी दाखल करावी लागली.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.